महाराष्ट्र विधिमंडळाची संरचना विधान परिषद आणि विधानसभा अशी आहे. स्वतः आज पीठासीन अधिकारी म्हणून उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे चेअरवर बसलेले असताना सभागृहाचे सन्मान्य सदस्य श्री संजय खोडकेजी, श्री परिणयजी फुके आणि मी अभिजित वंजारी, आम्ही सर्व सर्व सभासदांनी एक खंत व्यक्त केली की ज्यावेळेस 207च्या प्रस्ताव हा सरकारकडून प्रस्ताव येतो आणि विरोधात उत्तर द्यायला सुरुवात होतं, त्यावेळेस सरकारकडून प्रस्ताव मांडताना त्याच्या विरोधात उत्तर येताना सुद्धा कुठलेही मंत्री, मंत्र्यांचे OSD, कुठलेही अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित नसावे, ही फार खेदजनक बाब आहे. कारण विधान परिषद हे जर आपण वरिष्ठ सभागृह म्हणतो तर याचं गांभीर्य मंत्र्यांना आहे की नाही, याचं गांभीर्य त्या अधिकाऱ्यांना आहे की नाही, ते कुठेही दिसत नाही. दुसरं, औचित्याचे मुद्दे, लक्षवेधी, विशेष उल्लेख ज्यावेळेस सभागृहामध्ये सदस्य मांडत असतात त्यावेळेस सुद्धा त्याची उत्तरं वर्ष वर्ष, दोन दोन वर्ष मिळत नसतात आणि त्याबद्दल सुद्धा विधान परिषदेतले कुठले अधिकारी गांभीर्य घेताना दिसत नाहीत. इतकंच काय, एखाद्या प्रश्नोत्तराचा तास असेल तर प्रश्नोत्तराच्या तासात सुद्धा नोटिंग काढणारे किती लोक असतात? म्हणजे मंत्र्यांना विधान परिषदेत यावं वाटत नाही, अधिकाऱ्यांना विधान परिषदेत यावं वाटत नाही. जर विधान परिषदेच्या बाबतीत इतकीच अनास्था मंत्र्यांमध्ये असेल तर मग या विधान परिषदेचं महत्त्व ते का राहिलं? त्याच्यामुळे विधान परिषदेचा सदस्य म्हणून आम्ही सरकारकडे विनंती करतो की जर मंत्र्यांमध्ये, अधिकाऱ्यांमध्ये याबाबत गांभीर्य नसेल आणि आम्ही विधिमंडळाची प्रथा परंपरा ऐकतो, मांडतो, आम्ही विधान परिषदेचे सदस्य आहोत, मात्र त्याला कोणी गांभीर्यानं घेत नसेल, आमची भाषणं सुरू असताना त्याचं कोणी साधं नोटिंग काढायला तयार नसेल, तर हे फार खेदजनक आणि चिंताजनक बाब आहे आणि त्या अनुषंगाने मी ट्विट केलं.
Sir, sir.